नमस्कार, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. तर मला बऱ्याच साऱ्या कमेंट होत्या की ताई विदाऊट प्रीमिक्सचा तुम्ही केक बनवून दाखवा. आणि अशाही आपल्या बऱ्याचशाच ताई आहेत ज्या होम बेकर नाहीत, पण त्यांना ना केक बनवायला वगैरे आवडतं, म्हणूनच म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवूया. आणि हा केक आहे ना तो मी घरातल्याच आपल्या साहित्यापासून बनवला आहे, अगदी 5 ते 6 साहित्यापासून बनलेला आहे. आणि ह्या वस्तू ना आपल्या घरात असते त्याच. मी जे मेजरमेंट दिले ना तसा जर तुम्ही केक बनवला ना तर हा अजिबात केक चुकणार नाही, परफेक्टच येणार. चला तर मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सर्वात आधी तर आपण केकला लागणारे सर्व साहित्य बघूया. आणि मला माहिती आहे की तुम्ही हा जर केक आजचा रेसिपी बघितली ना तर नक्की घरी ट्राय करणार, कारण ह्या केकसाठी ना आपले हे साहित्य जे आहे ना ते सर्व घरात अवेलेबल असतं. तर चला बघूया काय काय लागतंय ते. सर्वात आधी ना तर आपण ड्राय इंग्रेडियंट्स बघूया. आता ह्या केकसाठी इथं मी घेतलेला आहे 150 ग्रॅम मैदा आणि ही आपली बारीक केलेली साखर आहे ही 75 ग्रॅम आहे. आणि अजून हे बेकिंग पावडर आहे ना ती 1 चमचा बेकिंग पावडर घेतली, अर्धा चमचा खायचा सोडा घेतला इथे मी. आणि सजावटीसाठी जरा हे तुटी फुटी घेतली आहे. आणि त्याचबरोबर ना अजून आपल्याला लागणार आहे इथं दही, तेल आणि दूध. आता इथं दही मी घेतलेलं आहे 55 ग्रॅम आणि ऑइल आपलं आहे 50 ग्रॅम. आणि हा ना 1 कप दूध घेतलं आहे, पण आपल्याला लागेल तसं कमी जास्त बघूया मग परत कसं काय होत. आता ह्या बाउलमध्ये ना आपण दही आणि तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर चला आपण सुरुवात करूया केक बनवायला. ह्याच्याचमध्ये ना आपण साखरसुद्धा घालायची, म्हणजे 3 वस्तू आपण ह्याच्यात ॲड केल्या त्या, दही, तेल आणि साखर. आणि हे आता आपल्याला चांगलं मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्या टीनला ऑइल लावून घेऊया. आता इथं ना तुटी फुटीला सुद्धा मी जरासं मैद्यानं कोटिंग केलं आहे, त्यामुळं काय होतं तुटी फुटी आपण जेव्हा बेटरमध्ये टाकतो ना ते एकाला एक चिटकून बसत नाही, व्यवस्थित सगळीकडे पसरते. आता इथं आपली अर्धी तयारी झालेली आहे. बेटर बनवायच्या अगोदर ना आपण ओव्हन प्रीहीटला ठेवूया, कारण हे बेटर आपलं लगेच बनवून तयार होईल, पण त्याच्या अगोदर आपला ओव्हन प्रीहीट झाला पाहिजे. आता हे आपल्याला खायची रॉड चालू ठेवायची आहे, म्हणून आपण हे बटन इथं आता आपल्याला 180 सेल्सिअसवर ठेवायचं आहे, म्हणून हे बटन आपण हे फिरवायचं. हां, आणि हे फॅनचं सुद्धा चालूच आहे.
आता ओव्हन प्री हीटला ठेवला आहे, तोपर्यंत आपण ना ह्याच्यामध्ये ड्राय इंग्रेडियंट्स मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यासाठी ह्याच्यावर मी नाही चाळण ठेवले आणि ह्याच्यातच आपण मैदा वगैरे घालणार आहे. मैदा आणि आपली बेकिंग पावडर आणि सोडा. आता ह्याच्यामध्ये ना मैदा घालून झाला की लगेच आपण दूध ॲड करायचं नाही. पहिलं आपण जे बेटर बनवलं आहे ना त्याच्यातच मैदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा. नंतर ना आपल्याला लागल तसं आपण ह्याच्यामध्ये ना थोडं थोडंसं दूध ॲड करत जायचं. आणि हे आपण मिक्स करताना ना कट अँड फोल्ड अशा मेथडने मिक्स करायचं. आता बेटर तयार झाल्यानंतर ना त्याच्यात मी व्हेनिला इसेन्स थोडंसं टाकलं. आणि तुमच्याकडे जर ते नसेल ना तर इथं तुम्ही वेलची पावडर टाकू शकताय. आणि व्हेनिला इसेन्स ना आजकाल सगळीकडेच भेटतं, म्हणजे प्रत्येक किराणा मालाचे दुकान जे असतात ना तिथं असते ते अवेलेबल. व्हेनिला इसेन्सनं ना आपल्या केकला खूप छान अशी चव येते. आता आपल्या इथं बेटर तयार झालं ना की जे आपण मैद्याचं कोटिंग करून तुटी बुटी ठेवली होती ना ती मी ह्याच्यामध्ये वापरली आहे. तुम्ही जरी नाही वापरले तरी चालेल, काही काहींना कसा एकदम प्लेन सुद्धा टी केक आवडतो, पण मला ना तुटी फुटी खूप आवडते म्हणून मी ह्याच्यात ॲड केलेले आहे. आणि हो, हे बेटर बनवताना ना एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जेव्हा आपण हे बेटर बनवतो ना तेव्हा जास्त त्याला फेटायचं नाही, त्यामुळे काय होतं केक आपला फुगत नाही. म्हणूनच ना होता होईल एवढं हलक्या हाताने एकदम कमी फेटायचं. आता ह्या टीनला ना मी बटर पेपर वगैरे काही लावलेलं नाही, थोडंसं तेल लावून शिने ना त्याच्यावर मैदा लावून घेतलाय. हे ना बटर पेपरचंच काम करतं, त्यामुळे काय होतं आपला केक ना चांगला डिमोल्ड होतो. ओव्हन प्रीहीट झालेला आहे आणि आपलं इथं बेटरसुद्धा आपण टीनमध्ये घालून घेतले. तर चला ओव्हनमध्ये ठेवूया आपण. आता हे ओव्हनमध्ये ना आपण 40 मिनिटासाठी बेक करायला ठेवणार आहे 180 सेल्सिअसवर 40 मिनिटासाठी. अरे वा, वाव. तर हा बघा आपला मस्तपैकी असा डिमोल्ड झालेला आहे, किती छान असा मस्त तयार झाला हा बघा.
तर हा बेस ना आपण 10 ते 15 मिनटं असा थंड होऊन दिलेला आहे. बऱ्यापैकी थंड झाला आहे. तर चला आपण त्याच्या स्लाइस कापून बघूया की आतून कसा बेक झाला आहे हा. तर इथं तुम्ही बघू शकता की मस्तपैकी असा आपला केक तयार झालेला आहे. टी टाईम वेनिला फ्लेवरचा हा केक आपला तुटी फुटी घालून मस्तपैकी बेक झाला आहे. थांब, हा ओके, हे फोटो असा एकदम भारी चवीला झाला, एकदम मस्त आणि फ्लफी म्हणाल तर भरपूर असा ना मस्त फुगला आहे हा केक आपला. तुम्ही नक्की खरंच एकदा ट्राय करा. केक तर आपला ना मस्तच बेक झाला आणि चवीला सुद्धा खूपच छान झाला आहे. आणि हा केक बेक करण्यासाठी मी वापरला आहे आपला इथं Agaroचा 48 लिटरचा OTG. ह्याची जर लिंक तुम्हाला पाहिजे असेल ना तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं जाऊन नक्की चेकआउट करा. आणि हो, हे प्रोडक्ट्स ना मी टॅगसुद्धा केलेला आहे, तिथेही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता.